नमस्कार, संघर्ष वार्तात आपलं स्वागत करतो. आपण आहोत कोरम मॉल या ठिकाणी. कोरम मॉल या ठिकाणी आपण पाहू शकता की जयभीम पँथर एक संघटना या चित्रपटाचे सहनिर्माते आपल्यासोबत लाईव्हच्या माध्यमातून जोडले. दादा, काय सांगाल आपण? आपण हा जो चित्रपट निर्माता आहेत, सहनिर्माते आहेत, भरभरून असा चित्रपटाला प्रतिसाद मिळतोय. काल आपण पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाऊसफुल पहिल्याच दिवशी चित्रपट झालाय आणि आज आपण सहपरिवार, मित्रपरिवार हा चित्रपट पाहायला आलात. काय भावना व्यक्त कराल आणि समाजाला काय जागरूकता द्याल?
सर्वप्रथम मी माझ्या सर्व बौद्ध बांधवांना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना thank you म्हणतोय का हा पिक्चर त्यांनी बघितलेला आहे आणि बघत सुद्धा आहे आणि भरभरून त्यांना सपोर्ट मिळत आहे चित्रपटाला. आणि आज मी सर्व माझ्या कुटुंबासहित आणि माझ्या सर्व पदाधिकारी, माझ्या सर्व महिला भगिनी, माझे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत मी स्वतः पिक्चर बघायला आलो आणि सर्वांनी बघितला पिक्चर. हा पिक्चर सुपर डुपर हिट होणार आहे, परंतु याच्यामध्ये मला एक खंत वाटली टॉकीजवाल्यांची का यांनी जो शो ठेवला, जो टायमिंग ठेवला, तो टायमिंग चुकीचा आहे. कारण का गोरगरीब समाज आहे आणि गोरगरीब समाज हा सकाळी कामाला जातो आणि कामाला जाऊन हा संध्याकाळी घरी येतो आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना वेळ मिळत नाही आणि ऊन एवढं भयंकर आहे, त्या उन्हात सुद्धा मुलं ते पिक्चर टाळतात. आणि अशा कंडिशनमध्ये मी परत सिनेमेवाल्यांना मी विनंती करणार आहे आणि मी तसं पत्र सुद्धा देणार आहे का हा शो संध्याकाळचा ठेवा किंवा रात्रीचा ठेवा, कारण रात्रीचा जर शो ठेवला तर भरभरून ह्या चित्रपटाला प्रेम मिळणार आहे समाजाचं आणि इतर समाज सुद्धा. आणि आज जो आम्ही पिक्चर बघितला आमच्या सहकुटुंबासहित आणि आमच्या सर्व पॅन्थरचं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे, त्याच्या सहित मी पिक्चर स्वतः मी पिक्चर बघायला होतो. याच्यामध्ये एक गोष्ट मी सांगू इच्छितो, समाज, नेता आणि तरुण ह्या तिघांचं मिश्रण आहे. ह्या तिघाच्या मिश्रणामुळं समाजाने बोध घेतला पाहिजे, तरुणाने बोध घेतला पाहिजे आणि नेत्याने सुद्धा बोध घेतला पाहिजे हा पिक्चर बघून, एवढं सांगू इच्छितो.
सर, पार्ट 2 येतोय, तर म्हणजे शेवटी असं दाखवलं की लवकरच त्याची शूटिंग आणि काय म्हणजे प्रेक्षकांना त्याची उत्सुकता असेलच की याच्या पुढे काय असेल समाजाचं.
हा पार्ट 2 जो आहे हा लवकरच आम्ही निर्मित करणार आहोत. जवळजवळ 6 महिने तरी लागणार आहे, परंतु त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हा पार्ट आणि पार्ट 2 आणि पार्ट 1 हा आम्ही डबिंग सुद्धा करणार, इतर भाषेमध्ये सुद्धा करणार आहोत.
आपल्यासोबत होते सहनिर्माते रामभाऊ तायडे. त्याचबरोबर आपण पिक्चर बघून कसा अनुभव आला आणि समाजाला काय अनुभव द्याल?
पिक्चर जो जयभीम पँथर आहे तो जी सुरुवात पॅन्थरची होती 1972ची, ती आता सध्या आणि ती त्याच्यात दाखवली आणि एकदम व्यवस्थित दाखवले. कारण पहिली समाजाला, हे समाजाची पहिली हालत हीच होती की जेव्हा पॅन्थर उभी राहिली तेव्हा समाज पुढे गेला. बाबासाहेबांचे तत्व घेऊन पॅन्थरने पुढे चालवलं होतं आणि ते आजच्या त्यांनी मला जनतेला हे आवाहन करायचं आहे की सर्व समाजाने हा पिक्चर बघावं, याच्याकडनं बोध घ्यावं. कारण साहेब जसे बोलले या कार्यक्रमाच्या म्हणजे संध्याकाळचा ठेवावे तसंच ठेवा, पण मी लोकांना पण समाजाला विनंती करतो की त्यांनी वेळात वेळ काढून हा पिक्चर हाऊसफुल करावा आणि बाकीच्या समाजाला दाखवा की आम्ही पण किसी से कम नाहीये. एवढं बोलून जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम. ॲक्च्युली अतिशय सुंदर मूवी आहे. सामाजिक, राजकीय आणि संघटना याचं हे तीन याचं एकत्र मिश्रण आहे आणि मला असं वाटते हा प्रत्येकाने, प्रत्येक समाजातल्या तरुणांनी बघण्यालायक मूवी आहे हा. आणि बघून राजकारण किंवा संघटना किंवा सामाजिक कार्य कशा प्रकारे करायचं आणि कशा प्रकारे पुढे जायचं हे प्रत्येक तरुणाने, आजच्या पिढीला अत्यंत आवश्यक अशा गोष्टी या मूवीमध्ये दाखवलेल्या आहे. सगळ्या कलाकारांचं मी अभिनंदन करते आणि निर्माता, सहनिर्माता यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करते व त्यांना शुभेच्छा देते.
हा संघटनेचा पिक्चर बघून खरंच खूप आनंद आणि अभिमान वाटला. जे आमचे निर्माते रामभाऊ तायडे साहेब यांनी हा पिक्चर काढला समाजाला आणि समाजाला खरंच भाऊंसारखा आम्हाला असा खरा पॅन्थर हवा. आणि ह्या पॅन्थरमुळे आज आम्हाला पण असं झालंय की संघटना ही कधीच संपू नये आणि लोकांनी संघटना वाढवावी आणि बाबासाहेबांच्या तत्वावर चालवावं. शेवटी माणूस थकतो, माणूस निराश होतो, पण तिथे तो शेवटी असा दाखवला की तो सेकंड पार्ट आम्हालाही बघायची आता उत्सुकता आहे की आम्ही बघू की सेकंड पार्ट मध्ये माणूस शेवटी कोणत्या तत्वावर चालतो, बाबासाहेबांच्या तत्वावर चालतो. तशीच ही आमची संघटना बाबासाहेबांच्या तत्वावरच चालणारी आहे. जय भीम पॅन्थर.
हा पॅन्थर बघून आला तुम्ही, जय भीम एक संघटना.
बापरे, संघटना म्हणजे दलित पॅन्थर संघटना, श्रीरामभाऊ तायडे साहेब यांनी जो पिक्चर काढलाय, हे समता, स्वातंत्र्य, बंधू भाव ह्या देशामध्ये क्रांतिकार एक मूवी आहे जय भीम दलित पॅन्थर. यांना निर्माते रामभाऊ तायडे साहेब यांना मी सल्यूट करते की असा पिक्चर कधी आला नाही आणि येणार, आता परत येणार हे आम्ही अपेक्षा करतो आमच्या भाऊकून. आणि हे पिक्चर जगाला बुद्ध काय म्हणते? शांती, तशी क्रांती. हे रामभाऊ तायडे साहेबांनी क्रांती दाखवली आणि त्याच्या पुऱ्या टीमने क्रांती दाखवली. इथं मला खूप अभिमान आहे की मी बाबासाहेबाच्या बेटी आहे, मुलगी आहे आणि रामभाऊ तायडे साहेबाच्या दलित पॅन्थर मध्ये मी महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. मला गर्व आहे आणि असाच पिक्चर काढावा भावना. मी त्यांना जय भीम करते, क्रांतिकार जय भीम करते, नमो बुद्धाय करते आणि असाच पिक्चर अजून एक काढावा साहेब.
पॅन्थर एक संघटना हा पिक्चर आपण आता सध्या बघून आलात, तर कसा वाटला पिक्चर आणि समाजाला काय सांगाल?
मी हिंदीमध्ये सांगू काय?
या, चले.
आज मैंने फर्स्ट टाइम मराठी मूवी ऐसी देखी जिसमें रामभाऊ तायडे ने एकता, सब कास्ट को एक मिला के प्रायोरिटी दी है मानवता को. मतलब लिटरली मेरे रोंगटे खड़े हो गए. इस मूवी के बैकग्राउंड म्यूजिक को सैल्यूट, रामभाऊ तायडे को salute, direction, story, everything A+ है. मुझे बहुत मजा आया और ऐसा लगा जैसे कि मैं खुद को इमेजिन की वहां पे. जो कॉन्सेप्ट है वो पूरी एकता को दिखाया. कोई कास्ट ऐसा नहीं कि दलित है या ब्राह्मण है या मुसलमान है. उन्होंने पूरा दिखाया कि यूनिटी, एकता में बहुत बल है. रामभाऊ तायडे को बहुत बहुत शुक्रिया. समाज में ऐसी मूवीज को लाना बहुत जरूरी है, तब जब हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम की लड़ाई चल रही हो. मानवता फर्स्ट प्रायोरिटी है. जय भीम, जय संविधान, जय सियाराम.
जयभीम पॅन्थर एक संघटना हा पिक्चर आपण पाहिला. आपल्या बरोबर भरपूर प्रेक्षक होते, त्यात सहनिर्माते देखील आपल्या सोबत होते. पिक्चर बघण्याचा अनुभव कसा होता आणि पिक्चर मधनं काय शिकण्यासारखं होतं?
सर्वप्रथम जय भीम. हा पिक्चर ज्यांनी निर्माण केला त्यांना खूप खूप धन्यवाद. त्यांनी बाबासाहेबांची चळवळ दाखवली या चित्रपटाच्या माध्यमातून, पण खूपच कमी प्रतिसाद पाहायला मिळतोय. तर माझं आव्हान आहे तुमच्या माध्यमातून आंबेडकरी जनतेला की त्यांनी जास्तीत जास्त चित्रपट बघायला यावा. हा आपला बाबासाहेबांची एक चळवळीचा चित्रपट आहे, तर खूप प्रसिद्ध द्या त्या चित्रपटाला.